लोकसभा निवडणुकीकरता Congress ने सुद्धा जोमात अशी तयारी सुरू केलेली आहे. नागपुरात तर Congress कडून अर्ज अर्ज सुद्धा देण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता नागपुरातील Congress च्या देवडिया भवनला आपण आहोत. खरं तर महाविकास आघाडीची जागा वाटपांची निव्वळ अजून चर्चा सुरू आहे, पण लीडिंग फ्रॉम the front महाविकास आघाडीमध्ये Congress ने अर्ज सुद्धा लोकसभेच्या इच्छुकांना देण्यास सुरुवात केली आहे. आत्ताही आपण नागपुरातील देवडिया भवनातलं हे चित्र बघतोय. हे Congress चे आवेदनपत्र आहे, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना ते हे देत आहे आणि काही इच्छुक उमेदवार सुद्धा येथे पोहोचलेले दिसतात की ते इच्छुक आहे Nagpur लोकसभा निवडणुकीकरता नागपुरातून. आता आपल्यासोबत बाना बाकोडे जी आहे. खरं तर देवडिया भवनमध्ये आज अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली, कशा पद्धतीने हे सर्व नियोजन आहे आणि का कशा पद्धतीने किती लोकांनी आतापर्यंत अर्ज घेऊन गेले, कधीपर्यंतची मुदत आहे,
कसं आहे की प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशानुसार आणि विकासभाऊ ठाकरे यांच्या निर्देशानुसार काल ही बातमी जशी आली त्या हिशोबाने शहर Congress कमिटी कामाला लागली. सहा ते आठपर्यंत आम्ही लोकांचे अर्ज स्वीकारणार आहे. काल जशी बातमी आली तर पंधरा ते वीस लोकांनी संपर्क केला आणि आतापर्यंत चार ते पाच लोकांनी अर्ज नेलेले आहे. पंधरा ते वीस लोक इच्छुक उमेदवाराचे अर्ज आमच्याकडे नक्कीच येईल अशी अपेक्षा बाळगतो आम्ही.
कधीपर्यंत ही प्रक्रिया आठ तारखेपर्यंत, नंतर कशी प्रक्रिया पूर्ण होईल?
सहा ते आठपर्यंत आम्ही इच्छुक उमेदवाराचे अर्ज घेऊ. अर्ज निःशुल्क आहे, त्याला योग्य ते प्रमाणपत्र त्यांनी लावे लावावे, कार्याचा त्यांनी आढावा द्यावा आणि प्रदेश प्रदेश किंवा शहरामध्ये त्याची कुठली जर जबाबदारी ती त्यांनी मेन्शन करायची आहे. आणि हा सगळा डाटा आम्ही नऊ तारखेला प्रदेश Congress कमिटीला
तर आपण हे सगळं आवेदनपत्र पाहू शकतो. खरं तर जे इच्छुक आहे त्यांच्याकरता हे सगळं आवेदनपत्र आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे खालती त्यांनी क्लॉज सुद्धा टाकलेला आहे, Congress पक्षात केलेले कार्य कोणतं हे सुद्धा त्यांनी मेन्शन करायचे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्याकरता. खरं तर देवडिया भवनला आता गेल्या आज सकाळपासून तीन ते चार जणांनी आतापर्यंत आवेदनपत्र घेऊन झालं आहे, पण चांगला असा प्रतिसाद असल्याचं बाना बाकोडेजी सांगताय. पंधरा ते वीस जणांचे कालच फोन आलेले आहे आणि जशी जशी ही माहिती कार्यकर्त्यांपर्यंत नेत्यांपर्यंत पोहोचताय तसा तसा लोकांचे फोन सुद्धा जास्ती खणखणत असल्याचं सांगताय. एक इच्छुक सुद्धा इथे आलेले आहे, त्यांचे समर्थकांसह ते इथे पोहोचलेले आहे. दादा, आपलं नाव काय? आपण सुद्धा एक इच्छुक आहात Nagpur लोकसभेकरता.
मी ॲडव्होकेट अशोक येवले, मी Nagpur लोकसभेसाठी इच्छुक आहे आणि मी फॉर्म घ्यायसाठी आलेलो आहे. कालच मला माहिती पडली की मा फॉर्मचं वितरण सुरू झालेलं आहे आणि माझा विचार निश्चितच होईल पक्षातर्फे.
खरं तर विदर्भात Congress ची जोरात अशी जोमात अशी तयारी सुरू आहे आणि जोरात अशी तयारी असताना विदर्भात ताकद सुद्धा सगळ्यात जास्ती Congress ची आहे. यावेळेला Congress मध्ये जरा एकसंघपणा वाटतोय, कारण की अगदी सुरुवात Congress ने केलेली आहे आवेदनपत्र देण्याची, म्हणजे इच्छुकांना बोलवण्याची. एरवी हे थोडंसं वातावरण वेगळं दिसतं, पण यंदा मात्र चित्र वेगळं दिसतंय.
हे संपूर्ण श्रेय सन्माननीय नाना पटोले जे प्रदेश अध्यक्ष आहे, ज्यावेळेसपासनं ते प्रदेश अध्यक्ष झाले त्यावेळेपासनं त्यांनी एक चांगलं मोटिवेशन सुरू केलं. आणि Nagpur शहराचा तर प्रश्नच नाही, Nagpur शहरामध्ये सन्माननीय शहर अध्यक्ष विकासजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये एक जबरदस्त Congress ने मुसंडी घेतलेली आहे आणि निश्चितच ती मुसंडी कायम राहील.
बाना बाकोडेजी नाही का, खर्च अजून महाविकास आघाडीचा जागा वाटपांचा फॉर्म्युला पूर्ण ठरलेला नाही, पण Congress ने अगदी तयारी सुद्धा सुरू केली.
जागा वाटपाचा फॉर्म्युला प्रदेश Congress किंवा सेंट्रल नक्कीच ठरवतील, पण त्या अगोदर पूर्वतयारी व्हावी म्हणून Congress ने आपली तयारी चालू केलेली आहे आणि अर्ज आल्यानंतर प्रदेश Congress ठरवेल.
तर आपण बघू शकतो, खरं तर महाविकास आघाडीचा जागांचा फॉर्म्युला अजून ठरलेला नसला तरी पूर्वतयारी मात्र नागपुरात Congress ने तयारी सुरू केलेली आहे आणि त्या दृष्टीने अर्ज वाटप सुद्धा आज सुरू केलेलं आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.